नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो. आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजचा आपला पाठ असणार आहे बघा अठरावा आणि या पाठमध्ये सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स आहेत. मित्रांनो, आज माझी तब्येत खराब असल्यामुळे मी एक्स्ट्रा माहिती सांगणार आहे. आजचं स्वरूप हे फक्त प्रश्न आणि उत्तर असंच असणार आहे, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, I C सीचा O D I cricketer of the year पुरस्कार दोन हजार तेवीस कोणास जाहीर झाला आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे पर्याय ड विराट कोहली. विराट कोहली यांना I C सीचा O D I cricketer of the year पुरस्कार हा जाहीर झाला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, I C सीचा T twenty cricketer of the year पुरस्कार दोन हजार तेवीस कोणास जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ब सूर्यकुमार यादव. सूर्यकुमार यादवला I C सीचा T twenty cricketer of the year पुरस्कार दोन हजार तेवीस हा जाहीर झाला आहे. आणि टेस्टचा विचारला तर बघा, टेस्टचा हा उस्मान ख्वाजा, ऑस्ट्रेलियाचा क्रिकेटर आहे तो, त्याला टेस्टचा क्रिकेटर ऑफ the year पुरस्कार दोन हजार तेवीस हा जाहीर झाला आहे. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, कोणाच्या हस्ते हमारा संविधान हमारा सन्मान हे अभियान सुरू करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय क जगदीप धनखड. भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते नवी मुंबई नवी दिल्ली या ठिकाणाहून नवी दिल्ली या ठिकाणाहून हमारा संविधान हमारा सन्मान हे अभियान सुरू करण्यात आले आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे चौथा, देशात दरवर्षी पंचवीस जानेवारी रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? तर याचं योग्य उत्तर पर्याय क राष्ट्रीय मतदार दिन. राष्ट्रीय मतदार दिन हा देशात पंचवीस जानेवारी रोजी हा साजरा करण्यात येतो. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, देशात कोणत्या राज्यात ऑरेंज उत्सव दोन हजार चोवीस हा आयोजित करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर पर्याय ड नागालँड. नागालँड या राज्यात देशात हा राज्य नागालँड हा या राज्यामध्ये ऑरेंज उत्सव दोन हजार चोवीस हा आयोजित करण्यात आला आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे सहावा, सत्तेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळ्यासाठी कोणता देश हा थीम देश आहे? तर योग्य उत्तर पर्याय क युनायटेड किंग किंगडम म्हणजेच यू के. युनायटेड किंगडम हा देश बघा सत्तेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळ्यासाठी थीम देश आहे.
त्यानंतर बघा सातवा प्रश्न आहे, डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने कोणत्या देशाला मलेरियामुक्त म्हणून प्रमाणित केले आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ, काबो वर्दे. काबो वर्दे हा जो काही देश आहे त्याला डब्ल्यू एच ओने वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने मलेरियामुक्त म्हणून प्रमाणित केले आहे. कोणत्या देशाला? काबो वर्दे देशाला. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, <coughs> सॉरी मित्रांनो, भारतीय खेडेगावातील पार्श्वभूमीवर आधारित असलेल्या कोणत्या डॉक्युमेंटरीला दोन हजार चोवीसच्या ऑस्कर पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे? तर योग्य उत्तर पर्याय अ, To Kill a Tiger. To Kill a Tiger ही जी काही डॉक्युमेंटरी आहे तिला बघा दोन हजार चोवीसच्या ऑस्कर पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे. ती कशाच्या आधारावर आहे? तर बघा भारतीय खेडेगावातील पार्श्वभूमीवर. त्यानंतर बघा नवा प्रश्न आहे, फोर्ब्सच्या यादीनुसार सोन्याच्या साठ्याच्या बा बाबतीत सोन्याच्या साठ्याच्या बाबतीत भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर योग्य उत्तर पर्याय ड, नववे स्थान मिळाले आहे. फोर्ब्सच्या यादीनुसार सोन्याच्या साठ्यामध्ये भारताला हे नववे स्थान मिळाले आहे. पहिले स्थान मिळाले ते बघा अमेरिका या देशाला, त्यानंतर दुसरे स्थान मिळाले बघा जर्मनीला आणि तिसरे स्थान मिळाले आहे इटलीला. पहिले अमेरिका, दुसरे जर्मनी, तिसरे इटली आणि भारताला हे नववे स्थान मिळाले आहे. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, जगातील पहिली आण्विक बॅटरी कोणत्या देशाने विकसित केली आहे? तर बघा योग्य उत्तर पर्याय ब, चीन. चीन या देशाने जगातील पहिली आण्विक बॅटरी ही विकसित केली आहे. त्यानंतर बघा अकरावा प्रश्न आहे, आयुष दीक्षा केंद्राची पायाभरणी कोणत्या शहरात करण्यात आली? <coughs> तर योग्य उत्तर बघा पर्याय क, भुवनेश्वर. भुवनेश्वर या शहरामध्ये आयुष दीक्षा केंद्राची पायाभरणी करण्यात आली. त्यानंतर बघा बारावा प्रश्न आहे, देशात दरवर्षी पंचवीस जानेवारी रोजी कोणता दिन साजरा करण्यात येतो? बघा योग्य उत्तर पर्याय क, राष्ट्रीय पर्यटन दिन. राष्ट्रीय पर्यटन दिन हा बघा पंचवीस जानेवारी या दिवशी देशामध्ये साजरा केला जातो.
त्यानंतर बघा तेरावा प्रश्न आहे, दिलीप सरदेसाई पुरस्कार दोन हजार बावीस तेवीस कोणास प्रदान करण्यात आला? दिलीप सरदेसाई पुरस्कार दोन हजार बावीस तेवीस हा कोणास प्रदान करण्यात आला? तर योग्य उत्तर बघा पर्याय ब यशस्वी जयस्वाल. यशस्वी जयस्वालला दिलीप सरदेसाई पुरस्कार दोन हजार बावीस तेवीस हा प्रदान करण्यात आला. त्यानंतर बघा चौदावा प्रश्न आहे, मुलांना नियमितपणे मलेरियाची नवी लस देणारा पहिला देश कोणता ठरला आहे? तर योग्य उत्तर बघा पर्याय अ कॅमेरून. कॅमेरून हा देश बघा मुलांना नियमितपणे मलेरियाची नवीन लस देणारा पहिला देश ठरला आहे. त्यानंतर बघा पंधरावा प्रश्न आहे, time spent distance travelled time spent distance travelled हे आत्मचरित्र कोणाचे आहे? बघा योग योग्य उत्तर आहे पर्याय ड शिवराज व्ही पाटील. शिवराज व्ही पाटील यांचे हे टाइम स्पेंट डिस्टन्स ट्रॅव्हल्ड हे आत्मचरित्र आहे आणि जे नुकतेच प्रकाशित झाले आहे. त्यांचं बघा सोळावा प्रश्न आहे, मत्स्य व्यवसाय व्यवस्थापनाच्या अन्न आणि कृषी या संघटनेच्या F A O C O F I या समितीचे पहिले उपाध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर बघा आपला भारत, पर्याय क आपला भारत. भारत देशाची बघा मत्स्य व्यवसाय व्यवस्थापनाच्या अन्न आणि कृषी या संघटनेच्या F A O C O F I या समितीचे पहिले उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बघा आपण महत्त्वाचे जे काही करंट अफेअर्स आहेत ते या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक्स्ट्रा माहिती सांगितली नाही कारण तब्येत खराब असल्यामुळे एक्स्ट्रा माहिती मी जास्त घेतली नाही. तरी व्हिडिओ कसा वाटला ते आपण नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.